गणपती सोहळा दोन हजार चोवीस वातावरण एकदम गणपतीमय झालेलं. आदल्या दिवशी रात्री पावणे तीन वाजेपर्यंत डेकोरेशन जागून पूर्ण केलेलं आणि आम्ही आता निघालेलो गणपती आणायला. यंदाच्या वर्षी एक सदस्य अधिकचा होता आणि तो म्हणजे आमची लाडकी ओवी. आम्ही सर्वजण एकदम टिप टॉप तयार होऊन गणपतीच्या आगमनाला फडके रोडला गोडसे काकांच्या कला केंद्राजवळ जाऊन पोहोचलो. गणपतीच्या रंगामध्ये थोडी चुकामुक झालेली, पण बाप्पाच्या उत्साहापुढे सर्व चुका दुर्लक्षित करून आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन घराच्या दिशेने निघालो. फुलांच्या वर्षावात आणि टाळ्यांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया हा नाद संपूर्ण डोंबिवलीभर घुमत होता.
आमचा बाप्पा.
यावर्षी पावसाने थोडी मेहरबानी दाखवली, त्यामुळे आमची गेल्या वर्षीसारखी तारांबळ उडाली नाही आणि यावर्षी गणपतीचं आगमन फार सुरळीत झाले.
गणपती बाप्पा मोरया.
इमारतीपाशी पोहोचताच गणपती बाप्पा मोरयाचा सूर उंचावला आणि सर्वजण त्यात सामील झाले. दुप्पट जोमाने फुलांचा वर्षाव करत बाप्पाला घरी आणले.
मोरया.
अक्षताच्या आईने औक्षण करून घेतलं व आम्ही बाप्पाची मूर्ती देवाराजवळ ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी बाप्पाची मूर्ती सजावटीत बसवली आणि हे आहे बाप्पाचं सजावटीमधलं फायनल लुक. यावर्षी आम्ही सजावट म्हणून शिडाची होडी केली होती. बाप्पा शिडाच्या होडीत बसून फार सुंदर दिसत होते. सजावटीतले काही सिनेमॅटिक शॉट घेऊन आम्ही दुपारच्या आरतीच्या तयारीला लागलो. लवकरच बिल्डिंगीतली मंडळी आरती करता घरी येणार होती. दिवसाच्या गणपतीचे विसर्जन होताच आमच्या घरी गौरींचे देखील आगमन झाले.